हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि माझा हा व्हिडिओ हसत हसत पाहत राहा. तर आज आम्ही चाललो आहे मायगाव देवीला. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवीला आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. तर रेणुका मातेचं मंदिर आहे तिथं. तर मग आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. खूप दिवसाचं आमचं जायचं जायचं चाललं होतं, तर आज तो योग आला आहे आणि आज म्हटलं आता दर्शनाला जाऊन येऊ, आम्ही इकडं आलो आहे. तर मग आता दर्शनाला निघालो. तुम्ही पण माझ्यासोबत चला, म्हणजे तुमचे पण दर्शन होऊन जातील आमच्यासोबत. कारण असं बऱ्याच जणांना यायला भेटत नाही. तर मग एप्रिलमध्ये खूप मोठी यात्रा असते, पण मग आमचं काही येणं होतच नाही. तर मग असं मध्ये आधे कधी आलो का आम्ही मग येऊन जात राहतो. तर म्हटलं आता आलोच आहे इकडे गावाकडे, तर मग जाऊ. तर आता आम्ही निघालो आहे, चला तुम्ही पण आमच्यासोबत. आता आम्ही इथं पोहोचलो आहे आणि आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाणार आहे. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत दर्शन घ्यायला, कारण बऱ्याच जणांचं असं होतं की येणं नाही होत आणि आम्ही इथं जवळ, म्हणजे माझं माहेर इथं जवळ आहे, तरी पण माझं म्हणजे आल्यावर येणं नाही होत. तर मग ह्यावेळेस आलो म्हटलं मग जाऊन येऊ ये मंदिरामध्ये. तर चला आता तुम्ही माझ्यासोबत दर्शन घ्यायला, आम्ही पण जातो.
आले का रे मंदिरात?
हां, आता आम्ही मंदिरात आलो आहे आणि आता दर्शन घ्यायला चाललो.
घ्या दर्शन लवकर. हो. घंटी वाजवायची. धर मी धर हे.
घंटी वाजवते बरं का. जसं मंदिरात आलं की घंटी वाजवायला आवडते आहे की नाही? मी लहान होती खूप तेव्हा आम्ही घेऊन मंदिरात आलो होतो.
आई नथ घालते ना तशी नथ आहे. बाप्पा पण वापरतो.
रेणुका माता आहे बरं का, देवी ना, तुला लावायचं. आमच्या वेळेला हळद कुंकू लावायला आवडते बरं का.
घेतलं बाळा दर्शन घेतलं? काय करू ही? दर हे दानपेटीत टाक.
पैसे दानपेटी टाकू आपण.
दर
दानपेटी याच्यात टाकायची, तुझ्या हातात टाक.
टाकले का रे?
बाप्पा कडून घे.
बाप्पा कर एकदा.
तर अशा प्रकारे माझं देवीचं दर्शन झालंय आणि माझ्यासोबत तुमचं पण दर्शन झालंय. मंदिरात दर्शनाला आल्यावर अगदी असं फ्रेश वाटतं आणि मन असं एकदम मौन गेल्यासारखं वाटतं, कारण समोरचं वातावरण पण खूप छान आहे आणि इकडं पाणी असल्या कारणाने इकडचं वातावरण नेहमी हिरवंच असतं, त्यामुळे इथं आल्यावर खूप छान वाटतं. काय
काय ग, काय आणतो बोल लवकर.
तुम्ही पण इकडे आल्यावर जरूर या या मंदिरामध्ये दर्शनासाठी, कारण इकडे आल्यावर खरंच खूप छान वाटतं.
काय सांग ना, कुठं आहे माऊ? तिकडे आहे का? काय करते माऊ?
मांजर रुईला घाबरली का?
नाही.
अगं रुईलाच घाबरली.
जेवण करते का? बरं.
तुला आवडली? तुला माऊ आवडती?
आवडली का म्याव? म्याव आवडली का? बरं बरं बरं
काय काय खाती ती तिथं? भाजी पोळीच खाती.
बरं बरं.
तर आम्ही इथं शेवट गाडीवाण्याच्या दर्शनाला आलो. तर आता आमचे दर्शन करून झाले, आता घरी निघायचं आहे, कारण पावसाचं वातावरण पण खूप झालं आहे. आता आमचं दर्शन करून झालं आहे आणि पावसाचं वातावरण पण खूप झालं आहे. तर आम्ही इथं येऊन बरेचसे फोटो काढले आणि रील्स बनवल्या. तर माझ्या या रील्स तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला भेटतील. तर माझा इन्स्टा ID आहे surekha khalkar vlog, तर तुम्ही मला इंस्टाला पण फॉलो करा. तर आता आम्ही घरी निघतो, कारण खूप पावसाचं वातावरण झालं आहे. तर माझा हा देवीचा व्हिडिओ तुम्ही बघितला का हे मला कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला ते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही एक जे लाईक करता त्यामुळे मला नवीन असं व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटतं, त्यामुळे तुम्ही लाईक आणि कमेंट जरूर करत जा, त्यामुळे मला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याची उत्साह भेटतो. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय बाय.